गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये काही लोक तुमच्यासोबत होते आणि ते आता तुमच्यासोबत नाही आहेत. तुम्ही त्यांना उमेदवारी न दिल्यामुळे ते बाहेर पडलेत. काही अपक्ष आहेत, काही इतरत्र गेलेत.
त्यांना आम्ही अ, योग्य स्थान आम्ही आमच्या हृदयात ठेवलेलं आहे आणि त्यांना सगळी मी अ, आश्वासनं दिलेली आहेत. त्यांच्या समजा त्यांच्या वार्डामध्ये आणि राहिलेली कामंसुद्धा जी काय असतील ते आम्ही पुरी करू असं प्रत्येकाला हे दिलं आहे. आणि परत त्यांना कुठंतरी अजून आमच्याकडे संस्था आहेत त्यांच्यामध्ये आम्ही त्यांना संधी देऊ अशा पद्धतीने त्यांचा आम्ही हे केलेलं आहे.
अजूनही गेल्या पाच वर्षात बऱ्यापैकी विकास झालेला आहे, पण अजूनही बराचसा शहराचा विकास बाकी आहे. <clears throat> विशेष म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे, वाहतुकीचा प्रश्न आहे, वाहतुकीची कोंडी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, घनकचरा आहे.
घनकचऱ्यासाठी आम्ही दोन जागा बघितलेल्या आहेत. एक सुळ्याजवळ एक पाच एकर जागा तिथं एक बघितलेलं आहे त्याच्या पुढच्या बाजूला, आणि एक आमच्याच इथं वरती बघितलं आहे, पण अजून त्याला मंजुरी मिळालेली नाही आहे. ती जर एखाद्या मंजुरी मिळाली तर ते घनकचऱ्याचा तो एक विषय संपेल. आणि पाण्याचं, शुद्ध पाण्याचा जर म्हटलं तर आम्ही तीन वर्ष प्रयत्न करतोय. तुम्हाला माझ्याकडे ते लेटर आहे की आम्ही ते त्याचं टी एस झालं, ए एस झालेलं आहे, फक्त अंतिम मंजुरी झाली की तो आमचा पाण्याचा विषय मार्गी लागेल.
विरोधक असं म्हणतात की गेल्या वेळी भाजपचे जे उमेदवार निवडून आलेले आहेत ते असं म्हणतात की आम्हाला सत्ताधाऱ्यांच्याकडून निधी मिळाला नाही, हे कितपत खरं आहे?
आता बघा, प्रत्येकाला आता राजकारण आहे, राजकारणाचा भाग आहे, परंतु प्रत्यक्ष तुम्ही सुद्धा पत्रकारांनी त्या ज्या पाच वार्ड त्यांच्या आहेत त्या पाच वार्डमध्ये किती आम्ही त्यांना निधी दिला आहे त्याची तिथून माहिती घेऊ शकता. आणि मी एखादा एक पुस्तिका छापले, त्या पुस्तिकामध्ये प्रत्येक वॉर्ड वाईज किती कामं झालीत काय हे सगळं मी त्याच्यामध्ये छापलेलं आहे आणि तुम्ही ती माहिती घेऊ शकता. त्या जर खोटं जर काय असेल तर तुम्ही प्रत्यक्ष तिथं माहिती घेऊ शकता. त्यामुळे सगळं मी दूध का दूध पाणी का पाणी केलेलं आहे.
आता एक मुख्यमंत्री येऊन गेलेले आहेत आणि दुसरे मुख्यमंत्री येणार आहेत असं ताईंनी म्हटले आहे. मग याच्यामुळे तुमच्या मतामध्ये काय म्हणजे घट होऊ शकते का वाढ होऊ शकते, काय नेमकं याचा काय परिणाम होऊ शकतोय?
जर मुख्यमंत्री जर माझ्या सा साधारण एका कार्य ह्याच्यासाठी जर येत असतील विरोधासाठी तर त्याच्यातच माझा विजय दडलेला आहे.
यानंतर काय रॅलीचं वगैरे काय नियोजन आहे?
रॅली आमची उद्या आमचे मुश्रीफ साहेब, आदरणीय मुश्रीफ साहेब येणार आहेत, त्याच्यामध्ये आमची मोठी कॉर्नर सभा होणार आहे. आणि आता आम्ही जी इथं आहे ते थोडीशी आम्ही छोटीशी रॅली काढतो.